नमस्कार. आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील माझ्या गोव्याच्या भूमीत ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारीमधोनी घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसांची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पाणाविन फुले, भोळा बाबडा शालीन भावशब्दाविन बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साळीचा रे भात, वाडी आईच्या मायेने सोनं केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती निळे पाणी, खोल आरक्त घावांत शुद्ध वेदनांची गाणी, खोल आरक्त घावांत शुद्ध वेदनांची गाणी. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.